लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सरोजने लिहिलेली चिठ्ठी कलाने आबांना दाखवल्यावरती आबांनी सरोजला खूप बडबडलेले असतात. म्हणजे अगदी निर्लज्जपणाचा कळस म्हणत आबांनी सरोजची कान उघडणी केल्यावरती मग मात्र अद्वैत कलाला म्हणतो, तुला सांगितलं होतं ना मी की या सगळ्या प्रकारामध्ये तू न आबांना इन्व्हॉल्व करत जाऊ नको. आबांची ऑलरेडी तब्येत बरी नसते आणि तू आबांना का इन्व्हॉल्व केलंस? यावरती कला म्हणते, आत्तापर्यंत मी कधीच कोणत्या गोष्टीमध्ये आबांना इन्व्हॉल्व केलेलं नाही आहे, पण खरं सांगू का तर सरोज मॅडमनी जे काही केलं ना ते मात्र मला अजिबात पटलेलं नाही. सरोज मॅडमनी या सगळ्यामध्ये माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले. बाकी काहीही असू दे रे, पण लग्न करून तू मला ह्या घरामध्ये आणलं होतंस, तर त्या ज्या वेळेला माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवत होत्या तेव्हा तू सुद्धा गप्पच बसलास की. यावरती अद्वैत म्हणतो, मी बोललो ना आबांच्या समोर. मग कला म्हणते, मग तरीसुद्धा तू मला का सांगतोयस की आबांना का बोलले म्हणून? हे बघ, माझ्या आईवडिलांनी मला एका सुसंस्कारी मुलीप्रमाणे वाढवले. त्यांनी माझ्यावरती असे नाही संस्कार केले की श्रीमंत लोकांच्या मुलांना फसवायचं, त्यांच्याशी जवळीक करायची आणि त्यांना आपल्या जाळ्यामध्ये ओढायचं. हे तर माझ्या आईवडिलांनी मला शिकवलेलंच नाही आहे. पण खरं सांगू का तर आज मात्र सरोज मॅडमची मला क्यू करावीशी वाटते. मी आत्तापर्यंत त्यांचा खूप आदर करत होते आणि तुझा पण बाकी काही झालं तरी तू फक्त चिडचिड करतोस, पण स्त्रीवरच्या चारित्र्यावरती तू कधीही आता संशय घेणार नाहीस किंवा स्त्रीच्या चारित्र्यावरती कोणी बोललं तर तू गप्प बसणार नाहीस असं मला वाटलं होतं. पण आजची तुझी गोष्ट बघता मला तुझ्याबद्दल आणि सरोज मॅडमबद्दल दोघांच्याबद्दलचा आदर माझा कमी झालेला आहे. यापुढे तुझं कोणतंही काम मी करणार नाही जोपर्यंत तुला कळत नाही आहे की या सगळ्या तू चुकलायस त्या तोपर्यंत मी तुझं कोणतंही काम करणार नाही, ना तुला जेवायला वाढणार ना काही करणार. या सगळ्याचा अर्थ जर का सरोज मॅडमना असा वाटतोय की मी जवळीक करते तर मात्र मी आता तुझ्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करणार, असं म्हणत मात्र आता कला अद्वैतला चांगलीच सुनवते आणि आता हे सगळं आबा ऐकतात. आबा हे सगळं ऐकतात आणि आबा विचार करतात, नाही, या सगळ्यामध्ये हे प्रकरण वाढत चाललेलं आहे. म्हणजे जर का आपण सगळ्यांनी म्हणजे सरोजने या दोघांना वेगळं करायचं ठरवलंय तर मात्र खूप मोठा गोंधळ होईल, कारण या दोघांनी एकत्र येणं जितकंच गरजेचं आहे तितकं गरजेचं चांदेकरांचा वंश वाढणं आहे. आणि मग मात्र आता इकडे आबा खूप मोठा निर्णय घेतात. आबा रात्रभर विचार करतात. रात्रभर विचार करून आबा ठरवतात की नाही, जे काही आता इकडे सरोजने केलंय हे मला बदलायलाच पाहिजे. आज सरोजने जे केलंय ना ते चुकीचं आहे. चांदेकरांचा वंश जर का पुढे न्यायचा असेल तर मात्र कला आणि अद्वैत यांचाच वंश पुढे जायला पाहिजे. कारण राहुल आणि नैना हे मुळात चांदेकर नाही आहेत. राहुल आणि नैना हे मुळात या लायकीचे पण नाही आहेत. पण अद्वैत आणि कला हे खरंच मला चांदेकरांचे भावी भावी खूप मोठे वारसदार दिसत आहेत आणि त्यांचाच वारस चांदेकरांचा वारस झाला पाहिजे. पण ही सरोज जर का अशीच वागत राहिली तर मात्र हे शक्य नाही आहे. सरोजचं वागणं मला आता बदलायला पाहिजे. सरोजच्या वागण्यावरती निषेध करायला पाहिजे. मग दुसऱ्या दिवशी आबा कला आणि अद्वैत या दोघांना बोलवतात. आबा कला आणि अद्वैतला बोलवत म्हणतात, अद्वैत, खरं तर काल मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. ज्या वेळेला तुझ्या आईने अशी काही चिठ्ठी लिहिली त्यावेळेला तू तरी तिला विरोध करायला हवा होतास, तू तिला विरोध करायला हवा होतास आणि तू तिला सांगायला हवं होतंस की या सगळ्यामध्ये तू मात्र आता हे सगळं चुकीचं करतेस, हे चुकीचं करतेस आणि चुकीचं करत असताना तू ही चिठ्ठी लिहून घेऊ नये. पण अद्वैत, तू का हे असं वागलास? यावरती अद्वैत म्हणतो, आबा, आईला जर मी काही बोललो तर ती माझ्यावरती खूप चिडली असती, म्हणून मी तिला काही बोललोच नाही. यावरती मग मात्र अद्वैतला आबा सांगतात, ठीक आहे, त्यावेळेला तू बोलला नाहीस, पण नंतर तरी तू कलाची माफी मागितलीस का? कलाची माफी मागत तू आता या सगळ्यामध्ये तिला बोललास का? यावरती अद्वैत म्हणतो, आबा, म्हणजे आईने तसा समज करून घेतलेला आहे, पण मला माहिती आहे की तिने हे मुद्दाम नाही केलेलं आहे, खरं तर चूक माझीच होती. आबा म्हणतात, ठीक आहे, पण मग तू बोललास का तिला तसंबद्दल? कला म्हणते, अजिबात नाही आबा, याने मला सॉरी बोलायचं तर दूर, पण तुम्हाला मी चिठ्ठी दाखवली म्हणून माझ्यावरती खूप चिडला होता. आबा म्हणतात, नाही, या सगळ्यामध्ये मला तुम्हाला दोघांकडून वचन घ्यायचं आहे. यावरती आता मात्र कला म्हणते, आबा वचन? कसलं वचन? आबा म्हणतात, तुम्ही दोघांनी आधी मला वचन द्या की जे काही मी बोलेन ते तुम्ही पूर्ण कराल. अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही बोला फक्त, तुम्ही बोलायची खोटी आहे, मी फक्त आणि फक्त तुमच्या वचन बोला फक्त, मी पूर्ण करणार. आबा म्हणतात, बघा तू मला शब्द दिलायस, हा शब्द चांदेकरांचा शब्द समजू मी? यावरती अद्वैत म्हणतो, हो आबा, हा चांदेकरांचा शब्द आहे. आबा म्हणतात, ठीक आहे, पण हे सगळं ना मी तुमच्या दोघांच्या एकांतामध्ये वचन नाही घेणार आहे, कारण मी हे वचन सगळ्यांच्या समोर घेणार आहे. सगळे जोपर्यंत समोर येत नाहीत तोपर्यंत हे वचन मात्र आता मला नको आहे. अद्वैत म्हणतो, ठीक आहे आबा. कला मात्र थोड्याशा विचारात पडते, आज आबांनी वचन वगैरे घेण्याचं असं काय घेतलेलं आहे, म्हणजे आबांना नक्की काय हवं आहे, आबांच्या मनात काय आहे, मला खरंच काही कळतच नाहीये. असा विचार करत मग मात्र आता इकडे कला थोडीशी अस्वस्थ होते. आबा म्हणतात, कला, फक्त मला अद्वैतकडून वचन नको आहे, मला वचन हवं आहे ते तुझ्याकडून सुद्धा वचन हवे. तू मला वचन देतीयस का?
कला म्हणते, आबा जर माझ्या माझ्या अवाक्यात हे असेल तर मी वचन देईन. आबा म्हणतात, अद्वैतने पटकन वचन देऊन मोकळा झाला, पण या सगळ्यामध्ये तू तू मात्र वचन द्यायला मागे पुढे बघतेस का? कला म्हणते, नाही आबा, मी या घरामधली सून आहे. उद्या जर का माझ्याकडून तुम्ही असं काही वचन मागितलं की जे मी पूर्ण करू शकत नाही तर? आबा म्हणतात, तू पूर्ण करू शकतेस. असं म्हटल्यावरती कला म्हणते, ठीक आहे आबा. आता आबांनी खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. त्या निर्णयासाठी आबांनी मात्र आता कला इकडे सरोज, रजनी आणि सगळ्यांना बोलवलेलं असतं. आता सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवरती असतात. त्यावरती आबा सांगतात, आता मी सगळ्यांना तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे अद्वैत आणि कलाने मला दिलेल्या वचनाबद्दल. रजनी म्हणते, कसलं वचन आबा? आबा म्हणतात, काल मी अद्वैत आणि कलासोबत बोललेलो आहे. काल अद्वैत आणि कलासोबत बोलल्यावरती मला एक गोष्ट लक्षात आलेली आहे की या दोघांनी मला जे वचन दिलंय ते मला सगळ्यांच्या समोर सांगायचं आहे. यावरती रजनी म्हणते, कसलं वचन आबा? आबा सांगतात, थांबा सरोजला येऊ दे. तितक्यात सरोज येते आणि त्यावरती आता मात्र आबा म्हणतात, मी या दोघांकडून वचन मागितलंय, पण वचन काय आहे हे या दोघांना पण माहीत नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, आबा सांगा काय वचन आहे, तुम्हाला काय हवं आहे? आबा म्हण, मला हवा आहे या घराण्याचा वंशज, आणि तो पण तुमच्याकडून आणि तो पण वर्षाच्या आत. आबांनी हे वाक्य बोलल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. आता तिकडे सरोज नसतानाच मुद्दाम आबा विषय काढतात जेणेकरून अद्वैत कलाला ऑकवर्ड व्हायला नको. श्रीकांत म्हणतो, आबा काय बोलताय तुम्ही? अद्वैत सुद्धा गडबडतो, आबा असं काय करताय? अहो तुम्हाला माहिती आहे ना आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये लग्न केलंय? आबा म्हणतात, मला सगळं माहिती आहे, पण मी तुमच्या दोघांकडून वचन घेतलेलं आहे. मी तुमच्या दोघांकडून वचन घेतलंय, जर चांदेकर असाल तर हे वचन पूर्ण करा, असं म्हणत आबा तिकडून निघून जात. आता मात्र आबांनी या घेतलेल्या वचनाची कुणकुण राहुल आणि इकडे रोहिणीला लागते. रोहिणी म्हणते, राहुल कळतंय का तुला हे सगळं काय चाललंय ते? आत्तापर्यंत जर का नैना या सगळ्यामध्ये प्रेग्नेंट आहे तर येणारा चांदेकरांचा वंश हा पहिला आपला होता. एक गोष्ट लक्षात घे. पण आबांनी हा डाव टाकत आपल्या हातातून हे सुद्धा निसटून टाकायची हे आणलेली आहे. आता लवकरात लवकर एक काम करायचं, तू नैनाला प्रेमाने वागव, होणाऱ्या बाळाची काळजी घे आणि तोच कला आणि अद्वैतच्या मुलापेक्षा मोठा असणार आहे याची सर्वतोपरी काळजी आपल्यालाच घ्यायची आहे. कारण ज्याप्रमाणे अद्वैत या घरचा मोठा आहे तसा तुझं मूल मोठं असलं पाहिजे आणि तो मुलगाच असला पाहिजे. असं म्हटल्यावरती राहुल म्हणतो, मम्मा पण काय करायचं? रोहिणी सांगते, हे बघ ऑलरेडी नैना प्रेग्नेंट आहे, पण या दोन्ही मूर्खांना माहिती नसतं की नैना कुठली प्रेग्नेंट. नैना तर नाटक करत असते, पण ह्या दोघांनाही हे काही माहीतच नसतं. त्यामुळे हे दोघं मूर्ख आता नैना प्रेग्नेंट आहे या आशेवरती खूप मोठ्या गैरसमजामध्ये असतात आणि इथेच खूप मोठी चूक घडणार असते. रोहिणी सांगते, काहीही घडलं तरी चांदेकरांचा वंशज हा तुझाच मोठा असला पाहिजे. राहुल म्हणतो मम्मा ते तर नॅचरली होणारच आहे ना, आबांनी आत्ता विषय काढलाय, वर्षभराच्या आतमध्ये पाळणा हलला पाहिजे. पण नैना तर ऑलरेडी 4 महिन्याची प्रेग्नेंट आहे, 5 महिन्यामध्ये माझं मूल या जगात येईल आणि तोच चांदेकरांचा वंशज असेल, तू काळजीच करू नकोस. कला नाही, इकडे रोहिणी म्हणते खरंच म्हणजे हा आपण असा विचारच केला नव्हता की हे सगळ्या प्रकारामध्ये आपल्याला खूप मोठा रेडीमेड वारसच मिळतोय. आता इकडे अद्वैत मात्र एकदमच हे झालेला असतो आबांच्या या वचनामुळे आणि आता तो एकांतामध्ये आबासोबत बोलायला येतो. आबांना म्हणतो, आबा म्हणजे सिरियसली या सगळ्यामध्ये मी अजूनही हिला बायको म्हणून मानलेलंच नाहीये. आमचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही अशा पद्धतीने आमच्यावरती दबाव नाही आणू शकत. आबा म्हणतात ठीक आहे, मी माझ्याकडून जे हवं होतं ते मागितलं, मी जायच्या आधी मला हे एक वचन हवं होतं, तुम्ही ते वचन पूर्ण करू शकत नसलात तर ठीक आहे, माझा आत्मा राहील तळमळत, असं म्हणत आबा ॲक्टिंग सुरू करतात. अद्वैत म्हणतो आबा तुम्ही वेड्यासारखं काहीतरी बडबडू नका. आबा म्हणतात नाहीच बडबडत आहे वेड्यासारखं, मी आता पिकलं पान आहे, माझ्याकडे किती दिवस आहेत, असा मी ठणठणीत दिसतोय, पण म्हातारं वय आहे, कधी मी जाईन मला सांगता येत नाही, तुम्ही मला वचन देत नाही आहात तर ठीक आहे, माझ्या मनात झुरत झुरत मी असाच तडफडत मरेन, असं म्हटल्यावर ते अद्वैत म्हणतो आबा वेड्यासारखं काहीतरी बोलू नका. आबा म्हणतात वेड्यासारखं काय, याच्यामध्ये मी योग्य आहे तेच बोलतोय, मी खरं तेच बोलतोय, चुकीचं माझं काहीच नाही आहे, खरं सांगतोय मी, असं म्हणत आबा अद्वैतला ब्लॅकमेल करतात. आता अद्वैत खूपच अस्वस्थ होतो, काय करायचं, इकडे आड तिकडे वीर, इकडे आई तिकडे आबा, आणि त्याचं मनसुद्धा या सगळ्यामध्ये तयार नसतं आणि कलाची पण अवस्था तीच असते. आता मात्र कला म्हणते तू काय ठरवलेस? अद्वैत म्हणतो तू काय ठरवलेस? कला म्हणते मी काय ठरवणं तू काय ठरवणं यापेक्षा आबांची तब्येत महत्त्वाची. आज जे काही आबा बोलले ना आणि त्यानंतर मी रूममध्ये गेले होते तर आबा थोडेसे झोपूनच होते, त्यांचं BP वगैरे शुगर वगैरे वाढले. अद्वैत म्हणतो काय वाटते तुला, आबा असं बोलतायत त्यांना खरंच काही तब्येतीची कुरबुर असेल का? कला म्हणते मला पण काही कळत नाहीये चांदेकर, पण ह्या सगळ्यामध्ये इकडे आड आणि तिकडे विहीर आहे. आबांचं म्हणणं ऐकावं तरी प्रॉब्लेम आहे, नाही ऐकावं तरी प्रॉब्लेम आहे, या सगळ्याला आपणच तयार नाही आहोत. आपणच जर एकमेकांना अजून स्वीकारलं नाही तर आबांचं वचन कसं स्वीकारायचं? अद्वैत म्हणतो तेच तर आहे, पण यावर ते कला म्हणते नाही, मला नाही वाटत की या सगळ्यासाठी मी तयार आहे. आता कला नाही म्हणते ना, मग अद्वैत या सगळ्यामध्ये आता ओरडून ओरडून सांगायला लागतो की मला हे मान्य, मला हे मान्य आहे, मला हे मान्य आहे. कला म्हणते काय बोलतोयस तू? अद्वैत म्हणतो मग तुझंच का मी ऐकणार? आता हे सगळं करताना फक्त कलाला विरोध करायचा म्हणून अद्वैत हे सगळं करत असतो, हे कलाच्या लक्षात येतं, पण आता ती काहीच बोलत नाहीये. अद्वैत म्हणतो खरं तर मी म्हणतोय, पण आई या सगळ्यामध्ये काय विचार करेल? अजूनही सरोजला हे माहीत नसतं, पण त्याच वेळेला रोहिणी सरोजला पिन मारते, आबांनी असं असं सांगितलंय आणि तुझ्या अद्वैतने वचन दिलंय बरं का, यावरती रोहिणी चिडते आता आणि रोहिणी पिन मारते, सरोज चिडते, अद्वैतला बोलवते आणि काय तुझ्या मनासारखंच झालं ना, आबांनी वचन घेतल्यामुळे तुझ्या मनात जे आहे तेच घडतंय. अद्वैत म्हणतो आई अगं काय बोलतेस तू? सरोज म्हणते मग तू वचन कसं दिलं? अद्वैत म्हणतो मी अजूनही वचन नाही दिलेलं आहे. सरोज म्हणते पण आबांनी असं वचन का मागितलं? अद्वैत म्हणतो कारण तू ती चिठ्ठी लिहिलीस ना म्हणून, त्याच्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. यावरती सरोज म्हणते मग तुला नाही म्हणता येत नाही का? यावरती अद्वैत म्हणतो अगं आबांची तब्येत बघ जा तू, आबांची तू तब्येत बघितलीस तर तुझ्या गोष्टी लक्षात येईल. यावरती सरोज म्हणते आबांच्या तब्येतीपेक्षा मला तुझ्या डोळ्यामधली चमकच जास्त दिसते. असं म्हणत सरोज आपल्या मुलावरती संशय घेते आणि आता इकडे सरोज चिडते. अद्वैत म्हणतो आई अगं तू माझं म्हणणं ऐकूनच घेत नाहीयेस, उगाचच खूप स्वतःला त्रास करतेस. सरोज म्हणते मग आत्ताच्या आत्ता आबांना जाऊन नाही सांग जा. असं म्हणत सरोज अद्वैतवरती प्रेशर आणते. पण अद्वैतला या सगळ्यामध्ये नाही म्हणताच येत नसतं, तोपर्यंत आबांची ॲक्टिंग जबरदस्त असते. आबा इकडे आजारी पडल्याची ॲक्टिंग करतात आणि आपल्याला खूप त्रास होतोय अशी ॲक्टिंग करतात आणि या सगळ्यामुळे आता मात्र इकडे अद्वैत घाबरतो. सरोज सांगते जा तू जाऊन सांग, पण अद्वैत सांगायला तयार नसतो. या सगळ्यामध्ये आता अद्वैत अडकलेला असतो आणि अद्वैत आबांचं वचन कसं पाळणार, काय करणार, पाहणार रंजक ठरणार.